मी काय नाही केलं, तुमची चूक आहे सगळी. मी नाही, मला मासे आणले तुम्ही?
3.
3 किलो. ओ, लागली सुरी मला.
जरा लक्ष देऊन काम कर ना.
Hi guys, welcome to my channel. So आजचा खास व्लॉग आहे रेसिपी स्पेशल, बट रेसिपी कमी आणि मी रडले जास्त आहे. का रडले, काय झालं आहे आणि मी खरंच आज खूप टेन्शनमध्ये आहे. तर काय झालं हे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझी रेसिपी
स्वतःच्या गुणामुळे रडलेली आहे काय?
आला परत चालू झाला.
हा,
आधीने मला रडवले माहिती का आज, आणि लिटरली आज मी खूप टेन्शनमध्ये.
मी नाही रडवलेलं, स्वतःची चूक होती त्यामुळे तू रडलेली आहेस.
हां, असू दे माझे, हां असू दे.
चूक मान्य करायला शिक.
तर गाईज काय झालंय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, माझी रेसिपी पण बघा. आणि माझा नवरा खूप आगाव आहे, मी टेन्शनमध्ये जाऊ दे सोडा, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर मंडळी आज आपण करणार आहोत फिश फ्राय, जो की मी पहिली रेसिपी दाखवली होती. खूप 1.5 वर्ष झालं तेव्हा मी रेसिपी शेअर केली होती. आज असंच मज्जे मज्जेत गमती गमतीत आम्ही किती फिश आणलेत <laughs> हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण फिश फ्राय करू आणि सोबत आम्ही तांदळाची भाकरी नाही तर मग बाजरीची भाकरी खाणार आहे. पातळ भाजी नाही.
तू बापान ठेवली होती का चावी इथं? आणि जरी मी चावी ठेवली तर लक्ष नाही ठेवता येत का? 48,000ची चावी आहे, कळतं का? अक्कल आहे का?
तुम्हाला आहे का अक्कल? कशाला ठेवली मग तिथे?
मग उचलून नाही ठेवता आली का तिकडं?
मी तरी म्हणते, अरे मी तिथे फिश धुतलेत.
ते सेन्सर जर खराब झालं तर मग बघ, मग 50,000 द्यावं लागतील.
खरं काय सांग ना.
सेन्सर असतं त्याच्यामध्ये.
अहो तुम्हाला कोणी ठेवायला सांगितली ती तिथे?
पण तुला नाही कळली का तिथून उचलून ठेवायची?
सांगा ना, खराब होईल का चावी?
बघावं लागेल आता.
आद्या
नालायक, आकलीचा भाग वापरायचा नाही काय नाही, नंतर रडत बसायचं. चावी मी ठेवली होती तिथं, मासे बिशे आणून ठेवल्यानंतर उचलून नाही ठेवता येत. सगळं नुकसान करायचं प्रत्येक गोष्टीचं.
48,000ची चावी
घ्याल आता 50,000 त्याला.
मी नाही बघितली.
हा, मी नाही बघितली. त्या माशाच्या नादामध्ये डोकं कुठं ध्यानावरच नसतंय आपलं.
आता?
आता काय, आता बघावं लागेल खराब झाली का नाही.
मी काय नाही केलं. तुम्हाला कुणी ठेवायला सांगितली होती तिथं?
मग तुला उचलून नाही ठेवता आली का? हा?
मी नाही बघितली.
डोळे कुठं काय फुटले होते का काय? हा, मी नाही बघितली.
जा ना, बघून या ना, तेवढी चालती का ती.
हा, चालते का ती?
त्याच्यात बॅटरी असते काय?
सेन्सर असते, बॅटरी असते का? सेल असतो एक आणि सेन्सर असते. मोबाईलमध्ये कसा मदरबोर्ड असतो ना, तसा एक मदरबोर्ड असतो त्याच्यात.
जा तिकडं. मी काय नाही केलं, तुमची चूक आहे सगळी. मी नाही, मला नाही जेवायला नाही बनवणार आता मी.
नको बनवू, उपाशी मर.
जेवणार पण नाही मी.
हा, नको जेवू. 50,000चं नुकसान करून कसं काय भूक लागल तुला? हा?
खरंच खराब झाली का?
मला माहिती का आता? बघावं लागल ना. जरी खराब झाली तर हाय दुसरी चावी. नको रडू, जा बनव.
मग ती खराब झाल्यावर मग काय करायचं?
हा, मग दुसरी बनवून घ्यावं लागेल.
वर्ष पण नाही झालं गाडीला आधी. तुम्हाला कोणी ठेवायला सांगितली होती किचनवर?
हा, मग? तुला उचलायला नाही कळली का? जरी मी ठेवलेली असेल तरी उचलायला नाही कळली का? हा, चल उठ, बनव, उठ. पाय आपटू नको, नाही तर तांगड्या मोडून हातात ठेवीन. चूक तुझी आहे. बनव मासे.
तिला चालवून बघा, चालतीये का. मला टेन्शन आलं आता.
नाही, काय नाही झालं. तरी जाताना बघतो मी.
हा.
अनलॉक करून. हा?
मासे आणले तुम्ही?
3.
3 किलो?
हा.
आता याचं काय करू?
बनव थोडे इथं, थोडे तिकडे घरी घेऊन जायचे ना.
लोणचं घालू का? लोणचं घालू?
घाल.
नवऱ्याने 3 किलो मासे घेऊन आलाय, 3 किलो. तसं रिझन पण खास आहे. आम्ही गावाला चाललोय, तर आम्ही तिकडे घेऊन जाणार आहे फिश.
तुला जेवढे आता खायचे तेवढेच हे कर.
तुम्ही किती पीस खाणार आहे?
दोनच.
तीन खा. तुमच्यासाठी तीन करते, माझ्यासाठी चार.
बर. हां.
हं? एक दोघांना लावून पण ठेवते एक्स्ट्राचं.
एक्स्ट्राचा म्हणजे एक 5-6 पीस एक्स्ट्राचे लावून ठेव, म्हणजे कसं रात्री संध्याकाळी खाशील ना.
तुम्ही काय खाणार आल्यावर?
मग संध्याकाळी आल्यावर मी खाईनच ना. एकदमच एक 10 ते 12 पीस कर.
लावून ठेवू का?
हां.
ठीक आहे.
म्हणजे संध्याकाळी कसं तुला जेव्हा खायचं असेल तेव्हा 4-5 पीस तळ, म्हणजे त्यातले मी 1-2 खाईन.
हे पीस ना चांगले नसतात बरं का.
मग कशाला लावते त्याला, ते ठेव ना साईडला.
राहू दे आता. किती झाले हो? 4, 8.
मोजू नको, बनव.
12.
अजून घे 2-3.
घेऊ?
हां, कारण तिकडे गेल्यावर तेवढं संपणार आहेत होय.
नाही संपणार.
मग
ठीक आहे. खरंच.
ते ठेवून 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 8-10 दिवस ठेवून खातेत.
<laughs>
हा ना, पटकन खायचं सोडून.
ह्याच्यात नाही आता, याच्यातच घेते. चल.
हां.
लय झाला शहाणपणा. तर गाईज मी मिरची आणि लसूण पेस्ट करून घेतली आहे, ती टाकणार आहे पहिली. धुवून घेतली का फिश? 3 किलो फिश धुवायच्या नादात चावी ओली झाली. आता माझं काय खरं नाही, मला लय टेन्शन आले घाण, माहिती का? काय सांगू मी तुम्हाला, फार रडून बडून धडून पण झालंय. हा, 48,000ची चावी आहे ती, फक्त चावी 48,000ची.
2 चाव्या.
2 चाव्या. अरे ये रे तू पण नको मला टेन्शन देऊ आता, बास कर, लय डोकं फिरलंय माझं. किती मीठ टाकलं हो मी?
मला नाही माहिती.
मीठ टाकलं, मिरची पावडर टाकते थोडी, तिखट करते म्हणजे नवरा खाणार नाही.
नको करू तिखट.
तिखट करते म्हणजे नवरा खाणार नाही माझा नवरा. आराध्या स्पायसेसचा हा फिश फ्राय मसाला आणलाय माझ्या बाईनी. अगं बाई, हुशार आहे ना? हात ओला झालाय ना म्हणून फाटत नाही ती.
फाडायला येत नाही ते सांग की.
माझी कुठली काही गोष्ट आवडली काय तुम्हाला? पटली काय तुम्हाला सांगा ना आजपर्यंत?
नाही. नाही.
तर गाईज तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ खूप आवडतात ते मला माहिती आहे, मला कळतंय, पण माझे फॅन्स मला सांगतात. तर आम्ही गावाकडे जाणार आहे. ओ लागली सुरी मला.
जरा लक्ष देऊन काम कर ना. कापलं का? हा, कापलं
अ? नाही वाटत.
लक्ष देऊन काम कर जरा. कात्री आहे ना तिथं बेडवरती, बेडवरती कात्री आहे, नीट जाऊन बघ.
सुरी नाही, कात्री नाही,
बेडवर आहे, काढून ठेवली आहे मी कात्री.
बेडवर, बेडवर कधी काढली?
बेडवर काढून ठेवली आहे.
2 दिवस झाले तिथंच पडून आहे बेडच्या ह्याच्यावर.
मला तर झोप एवढी 2 दिवस झाले दिसली नाही.
आणि दाखवलं आता लगेच तुला नेऊन. हा.
गाईज, लय ओरडताय राव तुम्ही आज मला. आज माझा दिवसच बॅड आहे सगळा.
करते तसं डोळे वरती ठेवल्यासारखे. ते म्हण आहे ना, वर डोळ्यान खाली पाताळ तोंडी.
मी नाही.
तूच आहे, डोळ्यासमोर असते तरी दिसत नाही आपल्याला.
गं बसा, ओरडू नका. काय सांगत होते मी? तर गाईज, मी गावाला जाणार आहे. तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ आवडतात हे मला माहिती आहे, हे मला कळतंय आणि मला असं कॉम्प्लिमेंट पण आल्या, समोर येऊन सांगितलंय लोकांनी. तर मी गावाला जाणार आहे खास व्हिडिओ बनवण्यासाठी, घरच्यांना भेटायला नाही. मला ॲक्च्युली 2-3 दिवस जायचं होतं, कारण मी माहेरी कधीच 2-3 दिवस जात नाही. एक दिवस जाते, त्याच्यात 7-8 व्हिडिओ काढते 2-3 आउटफिट घालून आणि घरच्यांना वेळच देत नाही मी बिलकुल. तर मला आताच्या वेळी 3-4 3 दिवस तरी जायचं होतं, 2 सुट्ट्या टाकून जाणार होते, बट ते काही पॉसिबल नाही होते. तर माझ्या नवऱ्याबरोबर चालले एक दिवसासाठी, तो पण आगाऊ.
बनव पटापट. झालं, माझ्याजवळ एक तास राहिलाय फक्त.
एक तासात खायला दिलं म्हणजे बास ना.
1 वाजता निघायचंय मला.
टेन्शन कशाला घेताय तुम्ही? 12 वाजले.
12:30.
काय बोलताय?
बघ टायमिंग जरा.
हा, मग तर तुम्ही मला शिव्या देत असाल मनातल्या मनात.
माझं काय नाही, मी झालं तर खाईन, नाही तर तसंच निघून जाईन.
लय हानी.
हा.
तसाच निघून गेला का, कळलं ना?
मला काय नाही.
तर गाईज, याला मी मिरची, लसूणची पेस्ट आणि थोडंसं मिरची पावडर, फिश फ्राय मसाला, मीठ आणि लिंबू पिळून आता 10 मिनिटासाठी ठेवणार आहे फ्रीजमध्ये आणि ते फ्राय करणार आहे. ओके. सो गाईज, मी फायनली ठरवले बाजरीची भाकरी करायचं. तर 3 भाकरी झाले, ते बाद झाल्या तिघांना. पटकन आवरायचे, माझ्या नवऱ्याला जायचे ऑफिसला. 2 वाजता ऑफिस आहे बिचाऱ्याचा आणि माझा अजून स्वयंपाक झाला नाही. का नाही ओरडायचा, म्हणूनच शिव्या खाते मी अशा. झाल्या 3 भाकरी, आता फिश फ्राय करते पटकन. ओ आंघोळ करा की आता.
झालं, चाललंय.
तर काय नंतर मला बडबड करसान. मी आता घेतलं याच्यामध्ये तांदळाचं पीठ, थोडासा रवा टाकते मी त्याच्यामध्ये. आज रवा ट्राय करते फर्स्ट टाईम. फिश फ्राय मसाला टाकते, जरा जास्त टाकते, टेस्ट छान लागते ह्या मसाल्याची. थोडीशी मिरची पावडर टाकली. बाजू बाबा तिखट झालं तर आधी जेवायचं नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकते. आता हे मिक्स करून घेते. तर गाईज, हे आपले मॅरिनेट झालेले फिश आहेत. 15-20 मिनिट होते फ्रीजमध्ये. हे आपलं मिक्सचर आहे जे तळायला यूज करायचे आणि आता आपण फिश तळूया.
गाईज, आधीला जायचंय ऑफिसला, पण मला इतकी भूक लागली, इतकी भूक लागली ना. हा, या लवकर लवकर या ना. झाले फिश फ्राय.
आई गं, मी एकटीच बोलते, तो फोनवर बोलतोय. मला खूप भूक लागली, अति भूक म्हणजे ना मला पोटाचा त्रास आहे ना, मला भूक लागली ना आतमधलं असं जळल्यासारखं होतं माहिती आहे, खूप डेंजर होतं. तर फिश फ्राय होता ते आता 5 मिनिटात खायला घेणार.
आपले फिश रेडी झालेत, बघू शकता. आणि भाकरी देणार आहे आता मी माझ्या नवऱ्याला. त्याला झाली अति घाई, ओरडतोय मला, एकटाच खाणार आहे आता.
अरे एकटाच खाईन. ते काय झालं माहिती का, दिन्याला 12 साड्या घेऊन जायच्या आयरला.
हां, कुठं, कधी?
आता जाताना मुलचंदमधनं घेऊन जायच्यात आयरच्या साड्या.
आता तुमचं उरकणार आहे होय, तुम्हाला लेट होईल ऑफिसला जायला.
नाही, 10 मिनिटात साड्या घेऊन मी.
घ्या, याला चाललाय मित्राबरोबर. मला एखादी घ्या हो,
अरे 100-150 वाल्या साड्या घ्यायच्या.
100-150 वाल्या होय.
हा आयरच्या.
जाऊ देवाला मग नको. मी फालतूगिरी केली, तेल जास्त टाकले म्हणून मला पळायला लागते ते फिश पासून लांब लांब.
अरे बाबा,
हा ना, उडतंय ते तेल
सावकाश कर हा बाई,
गडबडीत. हा, सावकाशच करते.
जास्त काय करून घेऊ नको बाई.
हा ना, गॅस फालतोय, सारखा जातोय बंद करायला लागलं की.
अरे त्या.
जेवण झालंय आणि आदित्य गेलाय आता ऑफिसला आणि मी आता निवांत घरी काय करू काय करू काय करू असं करत बसली आहे. आता मस्त मूवी लावते, मूवी लावून मूवी बघून बसते. आणि रात्री मग आम्ही गावाला जाणार आहे. तुम्हाला म्हटलं ना मी गावाकडचे व्हिडिओ टाकणार, तर रात्री आम्ही गावाला चाललो आहे. आदित्यला डॉक्टरकडे दाखवायचं आहे. माझ्या नवऱ्याचा पाय खूप दिवसापासून दुखतोय. आम्ही 1-2 डॉक्टरांना दाखवलं आहे, बट पैसे खूप लागतात. तर सो गावाकडे म्हटलं कमी खर्चात जरा होईल. आणि पप्पांना पण रुटीन चेकअपसाठी न्यायचं आहे. सो मग रात्री आम्ही चाललो आहे गावाला. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या. शेवटपर्यंत बघत जा व्हिडिओ, खरं तर खूप मज्जा असते माहिती आहे का. आणि मी ना आज खरंच खूप टेन्शनमध्ये, ते चावीचं झालं आहे ना माझ्या असं डोक्यात नुसतं चावी चावीच आहे. तर सॉरी फॉर that, लय असं काहीतरीच वाटतंय मला पण. पण नक्की सांगा कसा वाटला आहे ब्लॉग तुम्हाला <laughs> आणि आवडला का हे कमेंट करून सांगा. So guys, bye bye.